और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
हे प्रशासन जे आहे हे गाढवासारखं राहिलंय की याला कसं जिथे फिरवायचं, आता त्यांना फिरवतोय आम्ही, त्यांना रस्ता दाखवतोय. एक प्रशासन आहे, या प्रशासनाला या पंजाबी कॉलनीचे इथे कुठे खड्डे आहेत हे खड्डे दाखवतोय प्रशासनाला. हे प्रशासन आहे बघा, आणि या प्रशासनाला आम्ही खड्डे दाखवतोय. समोर एवढा मोठा हॉस्पिटल आहे, इथे लोकांना येण्या जाण्यासाठी इथे किती वेळा ऍक्सिडेंट होतात, सर्व होतात, परंतु यांना काय जाग येत नाही. म्हणून मग या प्रशासन, हे प्रशासन आहे, या प्रशासनाला आम्ही दाखवतोय की खड्डे कुठे आहेत आणि ते पण दा- बघतायत बघा कसे खड्डे करतात. कारण यांच्यात आणि त्यांच्यात काहीच फरक उरलेला नाही, कारण त्यांना कारण त्यांना काहीच फरक पडत नाही. लोक आंदोलन करतायत, मरतायत, ऍक्सिडेंट होत आहेत, पण त्यांना काही फरक नाही पडत. म्हणून आज या प्रशासनालाच घेऊन आलो आम्ही इथे प्रत्यक्षात.
अरे, पाहणी करायचं काम चाललंय प्रशासनाचं. पाहणी केल्यानंतर सुद्धा गाडीवर
प्रशासन, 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 सार्वजनिक बांधकामाचा निषेध असो, सार्वजनिक बांधकामाचा निषेध असो. अरे या गाढवासारख्या प्रशासनाचं करायचं काय? अरे या गाढवासारख्या प्रशासनाचं करायचं काय? महाराष्ट्र निर्माण सेनेचा, महाराष्ट्र निर्माण सेनेचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा. या गाढवासारख्या प्रशासनाचं करायचं काय? या गाढवासारख्या प्रशासनाचं करायचं काय?
उल्हासनगर कॅम्प तीन मधील पंजाबी कॉलनी चौक ते नानक जिरा चौक या मुख्य रस्त्याची अवस्था अत्यंत खराब झाली असून नागरिकांना प्रचंड गैरसोयीचा सामना करावा लागतोय. याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनातर्फे या रस्त्याच्या तातडीने दुरुस्तीची मागणी करण्यात आली आहे. यावेळी आंदोलन करताना गाढवाला रस्त्याची झालेली दुर्दशा मनसेने दाखवत लक्ष वेधण्याचा प्रयत्न केलाय. मनसेचे शहर उपाध्यक्ष मुकेश सेठपालांनी, शहर अध्यक्ष संजय घुगे आणि जिल्हाध्यक्ष बंडू देशमुख यांनी उल्हासनगर महानगरपालिकेच्या प्रशासक व आयुक्तांना निवेदन देऊन ही मागणी केली आहे. आगामी गुरुनानक जयंतीनिमित्त मोठ्या प्रमाणावर नागरिकांची वर्दळ अपेक्षित असल्यानं या मार्गावरील डांबरीकरण व खड्डे बुजवण्याचं काम तातडीने हाती घेण्याची विनंती करण्यात आली आहे. निवेदनात नमूद केलंय की सध्या या रस्त्यावर खोल खड्ड्यांमुळे वाहतूक विस्कळीत होत असून नागरिकांसह वाहन चालकांचा मोठा त्रास सहन करावा लागतोय. त्यातच सणासुदीच्या काळात वाहतुकीची कोंडी आणि अपघातांचा धोका वाढू शकतो. मनसे पदाधिकाऱ्यांनी संबंधित विभागाला त्वरित पावले उचलून रस्ता दुरुस्त करण्याचं आवाहन केलं असून नागरिकांमध्येही मनसेच्या या पुढाकाराचं स्वागत होत आहे.
ये रास्ते पे रास्ते के लिए हम लोगों ने बहुत बार लेटर दिया है. अभी भी महापालिका के अधिकारी लोगों को आठ दिन पहले लेटर दिया था कि यहाँ पे एक गुरुद्वारा है, नानी जी का गुरुद्वारा, पंजाबी कॉलोनी में गुरुद्वारा है, यहाँ पे आस्था हॉस्पिटल है, तो इसके लिए कैसा भी करके प्रभात फेरी चालू है, पाँच तारीख को गुरु नानक जयंती है, तो ये रास्ता कैसे भी करके बनाया जाए. और पब्लिक यहाँ पे स्कूल भी है, पेट हॉस्पिटल स्कूल है, बालकनी वाली स्कूल है, सेंट्रल पुलिस चौकी है, सेंट्रल हॉस्पिटल है, सब यही यहाँ से रास्ते से सब आदमी लोग जाते हैं. मगर यहाँ के जो अधिकारी लोग हैं उनको एसी में बैठने के सिवा कोई काम नहीं. सिर्फ महापालिका के कर्मचारी टैक्स वसूली करने के लिए आते हैं. पब्लिक अगर टैक्स नहीं भरती है तो उनके बाहर उनके बाहर घर के बाहर भोंगा बजाते हैं कि तुम लोग टैक्स नहीं भरते, उनका बेइज्जती करते हैं. मगर उनको ये सब समझ में नहीं आता है कि यहाँ के जो लेडीज़ है, बच्चे लोग जो स्कूल से जाते हैं आते हैं, उनकी कितनी दुर्दशा है, कितने बार गिरते हैं, कमर का सबका हालत ख़राब होता है. मगर प्रशासन के जो अधिकारी लोग हैं वो लोग खाली एसी गाड़ी में आते हैं, महापालिका में बैठते हैं और वहाँ से फिर चले जाते हैं. उनको रोड पे क्या हो रहा है उनसे किससे कोई लेना देना नहीं है. कोई आधा रोड बनाता है, कोई आधा रोड नहीं बनाता है. मगर महापालिका एकदम सोई हुई है. उनको जगाने के लिए खाली एक महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही बची है. अगर आठ दिन में खड्डे वापस नहीं भरे गए तो महापालिका कमिश्नर कैबिन के बाद हम लोग आंदोलन करेंगे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय झूलेलाल.
आमच्या इथले जे उपशहर अध्यक्ष आहे मुकेश सेटपलाने यांनी वारंवार प्रशासनाला पत्र दिलेले आहेत की आता गुरुनानक जयंती जवळ येत आहे आणि त्या अनुषंगाने परत एकदा रिमाइंडर दिले त्यांनी की गुरुनानक जयंतीच्या अगोदर हा जो रस्ता आहे, मुख्य रस्ता गुरुद्वाराला येणारा जाणारा, हा रस्ता बनला पाहिजे. कारण इथून जे प्रभात फेरी येते ते प्रभात फेरीमधून चालताना लहान मुलं, वयस्कर आणि लेडीज वगैरे सगळे ते चालताना पडतात कुठेतरी आणि या रस्त्याने बऱ्याच वेळेला अपघातही झालेला, अपघात होऊन लोकही जखमी झालेले आहेत. परंतु या प्रशासनाला काही जाग येत नाही. मग या प्रशासनाला जाग येत नाही म्हणून मग आज आम्ही ती गाढव मिरवणूक काढली. पण प्रशासनाला हे रस्ते दाखवले पण त्यांना दिसत नाही. मग आज आम्ही बोललो ठीक आहे, हे प्रशासन गाढवासारखंच वागतंय, त्यांना काही कळतच नाही. मग आज आम्ही त्या गाढवालाच घेतलं आणि हे रस्ते दाखवले की बघा हे रस्ते बघ. आता ते गाढव आणि प्रशासन, ते गाढवाला तरी समजलं असेल की अरे ह्या रस्ता खरोखरच खरा खराब आहे, पण त्या प्रशासनाला कधी समजेल हे माहीत नाही. आणि जर आता लवकरात लवकर जर सात आठ आठ दिवसामध्ये जर हा रस्ता जर बनला नाही तर ही जी गाढव मिरवणूक आहे या गाढवाला घेऊन प्रशासनाला प्रशासनाला आम्ही त्यांना भेट देणार आहे की तुमच्या तर याच्यात काहीच फरकच राहिला नाही आता. कारण लोक आंदोलन करतायत, अपघात होत आहेत, जखमी होत आहेत, परंतु तुम्हाला काही फरकच पडत नाही. कारण हे पालिका अधिकारी फक्त तिथे बसलेले असतात आणि पालिकेचा पूर्ण कारभार जो आहे ठेकेदार चालवतात.
आणि त्याच्यामुळे ठेकेदारी मनमानी करतात, कुठे करायचं कुठे करायचं, जिथे गरज नाही तिथे चार चार वेळा डांबरीकरण आणि जिथे खरंच गरज आहे त्या ठिकाणी डांबरीकरण करत नाही.
बघा, आमच्या उपशहर अध्यक्ष आणि इथल्या पदाधिकाऱ्यांच्या अ, या वार्डामध्ये अशी परिस्थिती आहे की हा रस्ता गाढवासारखा झालाय. गाढव ह्या प्रशासनाला आम्ही गाढव म्हणतोय, म्हणून गाढवाला फिरून आम्ही हा रस्ता दाखवलेला आहे. आता तरी या प्रशासनाला जाग यावी म्हणून आम्ही हे काम केलेलं आहे, नाही तर अन्यथा आता जनतेला घेऊन जनआक्रोश किंवा आंदोलन मोठं करावं लागेल, ते आम्ही करणार आहोत. आता त्यांना हा जाहीर गाढवाच्या वतीने आणि गाढवासारखं प्रशासन झालं म्हणून इशारा दिलेला आहे.
Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.